नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपला यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे मित्रांनो, आज आपण चाललो आहे मुंबईला आणि आपले व्हिडिओ बराच कमी पडत होता आणि आज मुंबईला चाललो म्हणजे ह्याच्या अगोदर आपण गेलोच नाही असं नाही की महिन्यात दोन तीन वेळा फेऱ्या व्हायच्या माझ्या मुंबईला, पण आपण व्हिडिओ नव्हती काढलेली. पण म्हटलं आज जरा व्हिडिओ काढूया मस्तपैकी. आता वातावरण झालं आणि पावसाचं वातावरण म्हटलं आणि ट्रेनने प्रवास करायचं या मान्सूनच्या सीझनमध्ये मित्रांनो कुठं प्रवास करायचा म्हटलं, खास करून kokan railwayचा प्रवास करायचा म्हणजे ना मजा येते त्यामध्ये प्रवास करायला. तर बऱ्याचशा लोकांना आवडतसुद्धा असेल, काही लोक खास करून ट्रेनने प्रवास करण्यासाठी kokanrailwayचा प्रवास करतात. तर आपण त्यांनी चाललो आहे आता मुंबईला, छोटंसं काम आहे मुंबईला, त्यासाठी आपण चाललो आहे. आता खालती नदी आपण आलो आहे, ही आपली खालती नदी आहे. तर नदीवरती काय आलो आहे, कारण एक छोटीशी रील काढली होती, ही आप ह्याच्यानंतर ह्या व्हिडिओ नंतरला पडेल किंवा ह्याच्या अगोदर पडलीसुद्धा असेल, तर त्यासाठीच आपण खालती आलेलो. तर चला आता मित्रांनो जाऊया आपण मुंबईला निघायसाठी जायचं आहे. आता आपल्याला दुपारची चारची मांडवी ट्रेन आहे खेडवरून, तर त्या ट्रेनने आपल्याला जायचं आहे. तर चला तर चला तर मित्रांनो, आता आपण निघालो बॅग बिग घेऊन डायरेक्ट मुंबईला. आणि गावाला सध्या दोन तीन दिवसासाठी टाटा बाय बाय करू, कारण जरा मुंबईला काम आहे, त्यासाठी चाललो आहे. तर चला, नजारा तर मित्रांनो बघा, नजारे नजारे बघा मित्रांनो, पाणी बघा असं वाहतं पावसामध्ये. मित्रांनो एकच टेन्शन, ही चिखल आहे ना, हो ह्या चिखलात आरामात गेला होते. चला मित्रांनो निघालोय आणि रस्ता बघा मित्रांनो, आता जास्त काय मित्रांनो दाखवत नाही, तर डायरेक्ट खेडला जाऊया, फटाफट जाऊया. आणि छत्री बित्री आपल्याला रिंगरोडवर काय नाही, डायरेक्ट बॅग आणि डायरेक्ट गाडी उचलल्या, डायरेक्ट खेडला आपण गाडी लावणार स्टँडला. रेल्वे स्टेशनला मित्रांनो पार्किंगमध्ये गाडी लावणार आहे आणि छत्रीवर आपण घेतलं नाही, म्हणून आपण पटापट जाऊया, जास्त थांबत थांबत नाही, कारण व्हिडिओ काढत बस व्हिडिओच्या नादामध्ये मित्रांनो आपण भिजून जाऊ. तर पाऊस नाही तोपर्यंत पटकन आपण खेडला पोहोचू आणि नंतर कंटिन्यू करू. चला तर मित्रांनो, ही जगबुडी नदी आहे बघा, ही तर नदी आहे, तुम्हाला त्या ब्रिजवरून आपण जाऊ. हे बघा, ही जगबुडी नदी मित्रांनो बघा.
ह्या नदीतलं मित्रांनो पाणी पडतो आणि पूर्ण मित्रांनो khed भरून जातो. ह्याच नदीला मित्रांनो पूर येतो पूर्ण नदी, म्हणजे ब्रिजवरून पाणी येतो. ह्या ब्रिजवरनं सुद्धा वाटतं पाणी जातो. इकडे मला कधी आलो नाही, पण जे मेन मेन आहेत ना आमच्याकडचे ब्रिज वगैरे आहेत ना, ते तिथं पाणी वर चढतो या नदीचं. ही जगबुडी नदी आणि हिच्याच मित्रांनो म्हणतो भरती होते याची पूर्ण. आता तिकीट काढले गोरेगावचे डायरेक्ट ना खेडला पोचतोय. आणि मित्रांनो पावसाने सुरुवात केली मोठं बघा. हे गलत आहे, हे नवीनच काम केलं पण गलत आहे, कुठं कुठं तरी गलत आहे. पण काम केलं ठीकठाक, पण आहे कुठेतरी गलत आहे. गोरेगावची तिकीट काढले. आता ट्रेन येईल आता पाच दहा मिनिटात. ट्रेन पाच दहा मिनिटामध्ये आता येईल. आणि पावसाने मग धो धो पाऊस किती पडतो बघा इथं. आणि आपली गाडी तिथं पार्किंग लावली साईडला. आणि चला, तरी गर्दी खूप आहे बघा, आज पण गर्दी आहे. आज एवढा पाऊस आहे तरी सुद्धा गर्दी आहे ट्रेनला. आज बऱ्यापैकी माणसं आहेत तिथे. पाऊस बघा मित्रांनो किती पडतोय, एकदम खतरनाक पाऊस पडतोय. आणि आतनं आपल्याला जायचं आणि गर्दी असेल तर बाहेर लटकायला लागला ना तर भिजून जाऊ पूर्ण आपण. तर पावसाच्या वेळेस डोरला बसायला जरा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, फक्त भिजाय होतो, बाकी काय नाही. जर भिजायचा फुल प्लॅन करून असेल ना तर मजा वेगळी येते, पण एवढा लांबचा प्रवास करायला कंटिन्यू भिजून मजा नाहीत. गारटून जाऊ शकत, <laughs> पण जरा आतमध्ये जाऊन बसूया आपण. जसं पाऊस कमी होला पण आपण नजारा दाखवूया बाहेरच्या ट्रेनच्या बा ट्रेनच्या आतून बाहेर जे नजारे दिसतात ना धबधबे वगैरे ते तुम्हाला दाखवू आम्ही. आणि पाऊस तर बघा काय पडतोय इथे. तर चला मित्रांनो, गर्दी तर ट्रेनला आहेच, पहिलीच भरले. आणि इथं गर्दी बघा किती आहे पहिली. बस थोडीशी आतमी जागा भेटा पाहिजे आपल्याला, उभा नाही भेटली तर चालेल, पण आतमी थोडी जागा भेटा. जर डोअरला नको, थोडं आतमध्ये. तर मित्रांनो ही मांडवी एक्सप्रेस आपली चारची चार आठ वाज चार आठला बरोबर आली मित्रांनो खेडला. तर निघाले. चला, तर बऱ्याच दिवसानंतरला नाही पण तुम्हाला बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ बघा भेटत असेल आपल्या चॅनलवरती. तर चला, आणि मी पावसात तर खूप दिवसानं, एक वर्षानंतरला पावसात हा प्रवास करतोय मी. पाऊस नव्हता मागे जो प्रवास केला तेव्हा, पण ट्रेनने प्रवास करतोय तर आता पावसातनं प्रवास करतोय. हा एक एक्सपिरियन्स मस्त आहे, बऱ्याच लोकांनी घेतला असेल. तर चला मुंबईला जाऊया आता. आणि गर्दी बघा, बऱ्यापैकी गर्दी आहे इथे, म्हणजे गर्दी आहे, जितकी गर्दी गाडीला पाहिजे तितकी गाडी यायला आहे. लटकस तो गर्दी नाही अजून, <laughs> पण आहे गर्दी. चला, थांबलो जास्त इकडे नाही. तर मित्रांनो आता आपण आलो मानगावला आणि आपली जी दिवा पॅसेंजर होती आपण त्याचा प्लॅन केलेला आहे, त्या त्यातनं याचा विचार केलेला, कारण मागच्या वेळेस आपण खूप वेळा ज्या ह्या ट्रेनने प्रवास केला ना, दिवा पॅसेंजर panvelला पोचायच्या नंतरला ही panvelच्या panvelला क्रॉसिंग करायची. पण आता मित्र दिवा पॅसेंजर गोरेगाव रोडला मित्रांनो आहे आणि त्याला क्रॉसिंग करून आता आपण मानगावला पोचलो. आता वाजलेत काहीतरी साडेपाच वाजलेत आणि आता मानगावला आलो आपण आलो. तर वातावरण बघा कसं झालं आहे मस्तपैकी.
तर मित्रांनो आता गाडी आली आहे panvel ला आणि आपली गाडी किती सात पंचवीसला आणि गाडी आपली दा panvel वरून मित्रांनो आपला लोकल ट्रेन आहे गोरेगावला जायला, पण ती सात पस्तीसची गाडी आहे. आता किती टाईम पाच मिनिटात तिथं पोचतो का बघू, नाही पोचतो मग आपण लोकल ट्रेन आपला चेंज करायला लागते. लास्टची गाडी आहे का ना panvel वरून सात पस्तीसची. ओके भेटते का बघूया चला.
हा.
बघ गर्दी बघा काय गर्दी आहे.
अबे दो तीन मिला, पाच मिला.
तर मित्रांनो आता आपण panvel ला आणि आपली जी मांडवी मांडवी मडगाव जी गाडी होती ती आपली काहीतरी सात अठ्ठावीसला काहीतरी आली आपल्या panvel ला बरोबर थांबली आणि आपली ती सात पस्तीसची गाडी होती panvel वरून आपल्या गोरेगावला जाण्यासाठी. पण जरा पाऊस वगैरे पडतो ना मित्रांनो, त्यामुळे जरा लेट बीट होतं आहे, म्हणून जरा आपल्याला लवकर भेटली नाही तर सुटली असती. तसं आपण टायमा आपण धावत धावत आलेलो, पण गाड्यांचा काय भरोसा नाही, सांगता येत नाही. तर आता सात पस्तीसची गाडी मित्रांनो वाजले बघ किती, सात सेहेचाळीस झाले. चला आली तर आता आराम मस्त panvel पासून डायरेक्ट गोरेगावपर्यंत डायरेक्ट जा जाता भेटेल आपल्याला, नाहीतर दादरपर्यंत गेलो असतो ना आपण, मांडवी गेलो मांडवी आपण गेलो असतो ना तर आपण दादरला उतरून परत चेंज करायला लागला असं. आणि ह्या पावसामध्ये आता मस्तपैकी घरी पोचू आपण आरामात. आता तर मुंबईला पोचलो, panvel ला पोचलो म्हणजे मुंबईला पोचलो. ठीक आहे ना, कोणती पण गाडी भेटेल घरी जायला, काय टेन्शन नाही. चला तर मित्रांनो आता आपण पोचलो गोरेगावला आणि आता वाजले बघा किती, नऊ चोपन्न झालेत, नऊ चोपन्न झालेत आणि आपण गोरेगावला पोचलो आहे. तर फायनली मित्रांनो मुंबईला पोचलो आहे. या धो धो पाऊस पडला, पण मुंबईला एवढा पाऊस नाही ना. आता घरी जाऊया, फ्रेश होऊया आणि पुढचे कामं जे आपण ज्यासाठी आलो आहे मुंबईला, आपलं जो मुंबईला काम आहे त्यासाठी आलो आहे, ते काम करूया. आणि काही दिवसांत पुन्हा आपण मुंबईला जाणार आहे, गावाला जाणार आहे, तर तेही व्हिडिओ टाकल ट्रेननी, तेव्हाही ट्रेन ट्रेनने जाणार आहे मी. ही तुम्हाला व्हिडिओ भेट बघायला भेटेल. आणि मुंबईला जर आम्ही कुठं बाहेर फिरायला गेलो मित्र मित्र, ती जर ती पण तुम्हाला व्हिडिओ टाकेल मी. बरेच दिवस मित्रांसोबत पण आम्ही कुठं बाहेर प्लॅन नाही केला, तर बघू जमलं तर ह्या मुंबईला जोपर्यंत आहे तोपर्यंत प्लॅन बनला तोपर्यंत तर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेलच. तर चला आता आपण डायरेक्ट जाऊ मुंबईसारख्या शहरामध्ये. असं ॲटोमॅटिकली म्हणजे माणसाला हालचाल करायची जास्त गरज नाही, फक्त एक पाय ठेवला डायरेक्ट वरती, एक पाय ठेवला ना शिडीवरती तर डायरेक्ट वरती, तिकडे कष्ट करायचे नाही आपण. तर चला मित्रांनो आता घरी जाऊया, मस्त फ्रेश वगैरे होऊया आणि पुन्हा एकदा कोणत्या तरी नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. तर चला ही व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला subscribe नक्की करा. तोपर्यंत भेटू पुन्हा एकदा असंच एका कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.